सध्या जर बघितलं तर जे सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Nuksan Bharpai आली. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्त्याऐंशी कोटीची नुकसान या ठिकाणी भरपाई आली. प्रति हेक्टरी एवढे पैसे मिळणार. काय डिटेल बातमी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, गेल्या वर्षी जुलै ते ऑक्टोबर दरम्यान जिल्ह्यात अतिवृष्टीसह पूर परिस्थितीमुळे शेतीपिकाचे मोठे नुकसान झाले होते. शेतातील उभे पीक वाहून गेल्याने, शेतजमीन खरडून निघाल्याने रब्बी हंगाम देखील अडचणीत सापडला होता. आर्थिक कोंडीत सापडलेल्या व नु नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीन हेक्टर क्षेत्राच्या मर्यादित प्रति हेक्टर दहा हजारांची मदत देण्याचा राज्य सरकारने निर्णय या ठिकाणी घेतलेला होता. त्याच अनुषंगाने जर बघितलं तर तीन लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना रब्बी हंगाम फुलवता यावा यासाठी राज्य शासनाने तीन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार दोनशे सत्तर कोटी ब्याण्णव लाख चौसष्ट हजार सातशे रुपयांचे अनुदान उपलब्ध केले असताना दोन लाख एकाहत्तर हजार सत्तावीस शेतकऱ्यांना एकशे शात एकशे सत्त्याऐंशी कोटीच्या आसपास अनुदान संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे.